नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आंब्याच्या बागेमध्ये. आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे मित्र आपण. तर मित्रांनो बघा, आपण जाणून घेऊया या आंब्याच्या बागेमध्ये आंब्यासंबंधित थोडी माहिती. तर मित्रांनो, आपण जर माझा व्हिडिओ जर प्रथमतः पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा. तर मित्रांनो, हे आपल्यासमोर दिसतात हे अनेक प्रकारच्या आंब्याच्या जाती आहेत आणि खूप चांगल्या जातीचे मित्रांनो आंबे आहेत. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे केसर आंबा पिकलेला कसा ओळखायचा या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा अशीच आपणाला विनंती आहे, म्हणजे आपल्याला माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, चला आपण केसर आंबा कधी पिकणार आहे किंवा पाडाला लागणार आहे किंवा किती दिवसात पिकेल किंवा हा काढायला किती वेळ आहे हे कसं ओळखायचं, केसर आंबा आता पिकणार आहे किंवा थोड्या दिवसात पिकणार आहे किंवा पाडाला लागणार आहे कसं ओळखायचं मित्रांनो, तर ते त्याची मी तुम्हाला एक खूप छान सुंदर टिप्स ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर बघा, तर मित्रांनो बघा, एक मी तुम्हाला आंब्याचं फळ दाखवतो. हे पाहू शकता, हे एक आंब्याचं फळ आहे आणि याच्यामध्ये तर मित्रांनो बघा, हे फळ आहे. तर आता हे पाडाला लागलं आहे किंवा पिकणार आहे कसं ओळखायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर बघा मित्रांनो, ह्या आंब्यावरती आपल्याला पांढरे डाग किंवा छोटे छोटे असे पांढरे स्पॉट दिसत असतील. बघा, हे खूप असे पांढरे पांढरे डाग किंवा स्पॉट आपल्या आंब्यावरती येतात, ज्यावरती त्याचे दिवस भरलेले असतात किंवा तो पाडाला लागणार आहे किंवा 4-2 दिवसात पिकणार आहे किंवा आपण आढीमध्ये टाकला तर हा पिकू शकतो. हे मित्रांनो ओळखायचं स्टिप्स म्हणजे पहा याच्यावरती असे बघा पांढरे डाग आलेले आहे. तर हे झालं मित्रांनो पहिलं. तर आता दुसरं तुम्हाला सांगतो, हा डेट आहे आणि या डेठाच्या बाजूला बघा खेटून हे देठाचं जे जागा आहे ती नरम झालेली आहे आणि खाली थोडे असे खोलगे तयार झालेत मित्रांनो. बघा, खोलगा तयार झालेला आहे, चौकोन खोलगा तयार झालेला आहे देठाच्या कडेला. तर असं समजायचं की आता हा आंबा काढणीला आलेला आहे. तर मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट, आंब्याचा जो वरचा कलर आहे तो कलर असा थोडा पिवळा झालेला असतो आणि एकदम नरम झालेला असतो, म्हणजे तो समजायचा आंबा आपला पाडाला लागणार आहे 4-2 दिवसात किंवा आपण जर काढला आडीमध्ये जर टाकला तर हा पिकू शकतो. तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हे जे आंब्याचं देठ आहे हे देठ मित्रांनो ह्या याला खेटून न तोडता थोडं 1-2 इंच वरून तोडायचं आहे. तर मित्रांनो हे देठ दिसतं ना, हा देठ 1-2 इंच असा इथून वरून तोडायचा आहे. म्हणजे हा वरून का तोडायचा ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. काय होतं, आपण जर हा देठ इथून खरडून जर तोडला चिटकून तर याच्यातून लगेच चीक बाहेर येतो आणि तो चीक आहे तो ह्या आंब्यावरती पसरतो आणि मग इथं काय होतं, आपण आडीमध्ये तसा ठेवत असतो, मग त्याच्यावरती असे डाग वगैरे पडतात आणि मग तो डाग पडल्याच्या नंतर तो आंबा खराब दिसतो किंवा तिथं बुरशी तयार होऊ शकते आणि आडीमध्ये कदाचित तो आंबा खराब होऊ शकतो पिकायला घातल्याच्या नंतर. त्याच्यामुळं काय करायचं आहे, तो डाग जर इथं जर असा असेल, त्याचा चीक जर पांगलेला असेल तर आपण तो स्वच्छ करून पुसून घेऊ शकता. किंवा मग काय करायचं आहे, दुसरी ट्रिक तुम्हाला सांगतो. इथं 1-2 इंच वरून जर आपण जर कट केला तर मित्रांनो 1-2 इंच वरून जर कट जर केला तर त्याच्यातून जो रुचिक आहे तो बाहेर येणार नाही, कारण रुचिक फक्त हा ह्या आंब्याच्या कैरीमधूनच बाहेर येत असतो, वर देठामध्ये तो चिक नसतो. आणि मग इथून जर आपण वरून जर कट केला मित्रांनो तर इथून जर कट केला असा तर त्याच्यातून तो येणार नाही बाहेर, म्हणजे आपल्या आंब्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग पडणार नाही आणि तो खूप छान असा सुंदर पिकू शकतो. तर मित्रांनो हे झालं आपलं आंबा पाडाला किंवा पिकणार आहे 4-2 दिवसात, ही तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली आहे. ही ओळखायची एक तुम्हाला मी पद्धत माहिती सांगितलेली आहे. वरचं आवरण बघू शकता, हा आता 4-2 दिवसात पिकू शकतो. बघा याचा पिवळसर आकार म्हणजे रंग झालेला आहे जरा, तर आणि याच्यावरती बघा पांढरे स्पॉट पण खूप आलेले आहेत. तर मित्रांनो ही अशी एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. आंबा पिकायला आलेला आहे किंवा पाडाला लागलेला आहे किंवा थोड्याच दिवसात पिकू शकतो. तर चला अजून दुसऱ्या एखाद्या फळाचं तुम्हाला मी दाखवतो. बघा हे पहा, इथं खूप फळं आहेत. हे बघा हा आंबा आता याचा पूर्णतः कलर पिवळसर झालेला आहे, पांढरे स्पॉट आलेले आहेत. आणि बघा देठाच्या बाजूला आहे ना चौखून त्याच्या गोल झाले, म्हणजे गोल खोलगा तयार झालेला आहे. बघा देठापाशी खोलगा दिसतो, म्हणजे हा 100% आंबा पाडाला लागलेला आहे किंवा 4-2 दिवसात हा पिकू शकतो किंवा हा आपल्या आडीमध्ये जर टाकला तर हा पिकण्यायोग्य झालेला आहे. तर हे सोपं आणि साधं मित्रांनो टिप्स आहे ओळखायच्या. ह्या अशा पद्धतीने जर आपण आपल्या आंबा जर आडीमध्ये जर असा कलर झालेला आणि पिकायला जर ठेवला तो 100% चांगल्या पद्धतीने क्वालिटीने पिकू शकतो. तर मित्रांनो ही साधी सोपी आणि साधी सिंपल गोष्ट आहे आपल्याला ओळखण्याची. तर बघा खूप छान सुंदर असे आंबे आलेले आहेत. तर मित्रांनो बघा सगळ्यांचा कलर असा पिवळा झालेला आहे, म्हणजे ही आंबे आता आपण आडीमध्ये पिकायला जरी टाकले तर पिकू शकतात, 100% पिकू शकतात, कारण ह्या टोटल सर्वांचा कलर हा पिवळा झालेला आहे आणि पिकायला आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो खूप छान असे सुंदर फळे लागलेले आहेत आंब्याला. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला एक सांगायची की आमच्या इकडं काल खूप वादळ वारं झालेलं आहे आणि त्या वादळ वाऱ्यामुळे हे पहा हे असे फळे वगैरे खूप तुटून पडले आणि खूप सारे भरपूर मित्रांनो आंबे आहेत, तर नुकसान पण झालेले आहे. तर मित्रांनो खूप छान असे सुंदर फळे आहेत आंब्याचे, बघू शकता. आणि हे सर्व आता आज जरी पिकायला काढले आणि आपण हाडीमध्ये जरी ठेवले तर हे 100% पिकू शकतात, कारण हे परिपक्व झालेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याच्या लक्षात आला असेल आंबा पिकायला आलेला आहे किंवा पिकणार आहे 4-2 दिवसात, तर त्याच्याबद्दलची मी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून माझ्या माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्यापर्यंत पोचतील. आणि असंच असो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.